पवित्र अशा संन्यासाश्रमातून गृहस्थाश्रमात घरंगळत येणारा मीच पहिला ब्राह्मण आहे. तेव्हा धर्मव्यवस्थेत तरी त्याला प्रायश्चित्त येणार कुठून?
मग आपल्याला शुद्धी नाहीच तर?
असंच काही नाही ज्ञानदेव. अंतःकरणानं शुद्ध असलेल्या मनुष्याला परमेश्वर काही दूर लुटीत नाही.
पण माणसानं तरी माणसाला दूर का लोटावं? परमेश्वराच्या घरी स्त्री पुरुष अस्पृश्य अंत्यज सगळे सारखे आहेत असं भगवान श्रीकृष्णांनी गीतेत सांगितलं आहे ना?
होय, पण भगवंतानी गीतेत सांगितलेला हा माणूस धर्म रूढ धर्माखाली दडपून गेला आहे.
मग कुणीतरी तो वर काढायला नको का? धर्म मार्तंड म्हणून घेणारा या ब्राह्मणानेच तो लोकापुढं मांडून जगाची दुःख नाहीशी करायला नकोत का?
त्याची त्यांना काय आवश्यकता? पराच्या गादीवर लोळणारे उघड्यावर पडलेल्या माणसावर पांघरून घालण्याचे श्रम कशाला घेतील?